प्रकाशराव गाडेकर आणि उल्लेख केला खरोखर मला तर हा जो शहवाद आहे हा कागल नगरपालिकेच्या ना नावावर आहे त्यांच्या नावावर झालाच कसा म्हणजे हा का त्यांच्या काय जुना त्यांनी दिलेला जरी दिरे असला तरी जागा कलेक्टरनं नगरपालिकेला हस्तांतरित केलेली होती आपण तिथं हॉल बांधलेला होता ही त्या नावावर करताना लाज कशी वाटली नाही नंतर पुढे जनावर तो जिल्हा परिषद नावा आहे तो यांच्या जनावर झाला तहसील ऑफिस माळावर गेल्यानंतर ती जुनं असं कोण मागत नाही मागितलं असं धनगरांनी काय करायचं शाह मार्ग असते तर किती त्यात आणि आता काढून घेतलं तर काय मारे हा मारक्या बिरक्यात तुम्ही जाणार कुठं आता ती शिंदेची जमीन काढूनच घेतली वास्तविक आता तरी ते विरोधक असले पराभूत झाले असले तरी प्रकाशराव ज्या भावना व्यक्त केल्या मी त्यांचे सहमत आहे परंतु या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना विनंती करेन की ताबडतोबीने त्यांनी सगळं कारण जो मामदार ऑफिस जुनं होतं तिथं आपल्याला चांगला मॉल बांधायचं होतं तिथं पार्किंग करायचं होतं कागल शहरामध्ये पार्किंगला अजिबात जागा नाही सगळी वाहनं रस्त्यावर लावलेली असतात चांगली सोय तिथं नगरपालिका आणि शेवटी नगरपालिकेला आपण हस्तांतर करणार होतो त्यांनी द्यावं आम्ही तर कोर्टात लढा लढूच रस्त्यावरचा तर लढा आम्ही लढूच आरक्षणी आहे तर त्याने इतका हव्या संपत्तीचा धरून आहे कारण जनतेनं आता योग्य ती जागा दाखवलेली आहे हे प्रश्नावर पुन्हा एकदा संघर्ष होऊ नये अशी माझी इच्छा आहे कारण आता मी निवडून आलेलो आहे आता माझे काय पाच वर्ष आमदार की आहे